जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat. अखेर घालवाडच्या वैकुंठभूमीचा चेहरा मोहरा बदलला, सरपंच सुहास खाडे यांचे योगदान. घालवाड, तालुका शिरोळ येथील वैकुंठभूमीची दुरावस्था झाली होती. दोन हजार एकवीस साली सरपंच सुहास खाडे यांनी गावच्या विकास कामावर जोर दिला. बहुतांश कामे पूर्ण करत असतानाच वैकुंठ भूमीकडेही लक्ष वेधले आणि ग्रामपंचायतीचा स्थानिक फंड वापरून स्मशानभूमीचे काम केले. त्याचबरोबर अंत्यविधीसाठी आल्यानंतर बैठकीसाठी बैठक व्यवस्थाही सुसज्ज करण्यात आली. त्यासाठी पत्र्याचे शेड उभे करण्यात आले. शेड परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आले व त्यामध्ये लोकवर्गणीतून सिमेंटच्या खुर्च्याही टाकण्यात आल्या. आता वैकुंठभूमीचे रूप बदलले आहे. यासाठी सरपंच सुहास खाडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष योगदान दिल्याने हे काम पूर्णत्वास आले असून यामुळे नागरिकांत समाधान व्यक्त होत आहे. Jagrut Janmat न्यूजसाठी घालवाडहून संपादक विनोद पाटील.